बघा, गवत कापायचा कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिला आम्ही?
आम्हाला.
हे आमचे कामगार बघा. हा मशीन जड असते आणि हे ब्लेड आहे ना, ह्याच्याने सर्व आता
होय, जड आहे, इकडे जड आहे. एवढा धरून कसं उचलतात काय माहिती.
ते मग असे बांधतात असे ह्याला.
बांधतात काय?
हो. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. दुपारचं बघत असेल तर गुड आफ्टरनून आणि इव्हनिंगला बघत असेल तर गुड इव्हनिंग. सर्वांना बघा, आम्ही बॅक टू बॅक काहीतरी नवीन बातमी देतो आहे जी आनंदाची आहे. आज परत एक तुम्हाला एक बातमी देतो आहे. आता तुम्ही आपल्या टेरेसवरती आपले golden room, silver room book होताना तर बघितलेच आहे. आत्ता आम्हाला एक बुकिंग आली आहे, ती रूम्स बुकिंगसहच म्हणजे रूम बुकिंगसोबतच एक फंक्शन आहे त्यांचं, त्यांच्या घरातलं एक मोठा फंक्शन आहे. त्यासाठी आता आम्ही अरेंजमेंट करतो आहे. ते फंक्शन आम्हाला जर तुम्हाला दाखवता आलं तर आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. त्यां ते राहणारे आहेत रत्नागिरीला आणि बुकिंग केली आपल्या या टेरेस प्लस टू रूम्स, म्हणजे golden silver room plus terrace, आणि त्यामध्ये त्यांना पंचवीस ते तीस माणसांच्या सिटिंगची अरेंजमेंट पाहिजे आणि त्यांचं एक फंक्शन आहे. ते काय फंक्शन आहे ते मी रिव्हील करत नाही, पण फंक्शन आहे आणि मी काय अरेंजमेंट करतो ते मी आता तुम्हाला दाखवतो. आणि त्याचे मी तुम्हाला प्राइजेस आणि ह्या रूम्स कसे बुक करू शकतो, हे स्पेशली आहे रत्नागिरीकरांना किंवा जवळपास राहणाऱ्यांना. तुम्हाला जर आमच्याकडे काही फंक्शन करायचं असेल, तुमचा बर्थडे पार्टी असू असू दे, गेट टुगेदर असू दे, किंवा तुमचं एक बोलतात ना बघण्याचा कार्यक्रम असू दे, किंवा हळदी असू दे, किंवा एक्स वाय झेड काहीही कार्यक्रम ज्याच्यामध्ये तुम्हाला बघा कमीत कमी तर किती पण असेल, जास्तीत जास्त इथे thirty five to forty members पण इथे राहू शकतात. मी तुम्हाला अरेंजमेंट करून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल. तर आता समोर मी सर्व चेअर्स बघा कसे अरेंज करून ठेवलेले आहेत. हे असे का अरेंज करून ठेवलेत ना ते तुम्हाला आता समजेलच. आणि झुल्याची आपली फेसिंग जी ह्या डायरेक्शनला होती, झुला आपला ह्या फेसिंगला होता, तो आपण ह्या फेसिंगला घेतला आहे, कारण आपलं जे काय फंक्शन होणार आहे ते आपलं असं समोर होणार आहे. ओके, तर आपण आता अरेंजमेंट सुरू करूया. ते बघा, तुम्हाला तिकडे दिसला का एरोप्लेन जाताना बघितला? ते मोठा एरोप्लेन नाही आहे, ते आपलं प्रायव्हेट जेट कसं म्हणतो किंवा प्रायव्हेट जे आपण घेतो तसं आहे ते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं ना की एअरपोर्ट पण आपल्या इकडून जवळच आहे. तर सध्यापुरती अरेंजमेंट काय अशी झालेली आहे बघा. आता हे कंप्लीट करून घेतो.
आणि सोबतच तुम्हाला सांगतो, अरेंजमेंट तर दाखवतो. आणि आपला जो हा आपला प्लॉट आहे त्याला आज सर्व कटिंग होणार आहे बघा. हे जे एक्स्ट्रा ग्रा ग्रास, छोटी छोटी जी झाडं आली आहेत ते आता कटिंग करणारे आले आहेत, ते आता सर्व कट करतील सर्व व्यवस्थित. तुम्ही ही सीनरी बघा, एक आयडियल सीनरी नाही की जिथे एकदम एवढी ग्रीनरी आहे, तिथे एक दोन तीन आपले गाय आहेत ते चरतात आहे तिकडे. वरती बघितलं तर तुम्हाला एकदम आकाश एकदम चांगलं दिसतं, ढगं पण तुम्हाला स्पष्ट दिसत आहेत बघा. तुम्ही समोर जेवढा व्ह्यू बघाल सर्व ग्रीनरी व्ह्यू आहे बघा. तिथे तुम्हाला जर स्पष्ट बघितलं तर माउंटन, माउंटनच्या पाठी माउंटन असं भरपूर काय तुम्हाला दिसतंय. आता तुम्हाला मी अरेंजमेंट दाखवतो. तर अशी काही अरेंजमेंट झालेली आहे. त्यांना जेवढे येस असं आजूबाजूला आपला आवाज आहे ना, त्या त्यांना जेवढे चेअर्स हवे होते तेवढे आपण त्यांना लावून दिलेले आहेत. आणि माझ्याकडे पण एवढेच होते. तर आपण मोजूया, वन टू थ्री फोर आहेत. आणि ही लाईन किती, एक दोन तीन चार पाच, म्हणजे फोर फाईव्ह जा ट्वेंटी, हे वीस सिटिंग झालेले आहेत. आणि आपला अर्धा टेरेस यूज झालेला आहे, फक्त एक कॉर्नर. मग तुम्ही विचार करा. आणि इथे बघूया, एक दोन तीनची लाईन आहे, एक दोन तीन, आणि इथे सुद्धा बसू शकतात तीन जण. तर थ्री फोर जा ट्वेल्व आणि हे वीस, थर्टी टूचा इथेच झाले हे आणि हे. आणि सोबतच अजून दोन चेअरची मध्ये जागा आहे. तर एंट्रन्स बघा भरपूर मोठा, अजून एक एक लाईन इकडे लागू शकते चेअरची. म्हणजे हे तुम्हाला मी कॅपॅसिटी दाखवतोय, आपल्याकडे फिफ्टी चेअर्स पण आरामात बसतील. हे झाले ट्वेंटी, हे झाले बारा, झुला पकडून झाले thirty two, thirty three, thirty four. त्यांना का ठेवायचं असेल तर आपण इथे टेबल दिलेला आहे, तिथे टेबल ठेवलेला आहे. आणि इथे आपली एक एक्स्ट्रा चेअर. ओके, तर अरेंजमेंट काही अशी दिसते आहे. किती छान वाटते बघा. म्हणजे तुमचं काही कॉन्फरन्स आहे, तुम्हाला कसलं सेशन घ्यायचं असेल, तुमचं मेडिटेशन क्लासेस असतील, किंवा तुम्हाला काही सांगायचं असेल, मीटिंग घ्यायची असेल, बड्डे असेल, कधी एक शॉर्टमध्ये लग्न असेल, तर सर्व काही इथे. आणि इथे एक्स्ट्रा एक चेअर आमची उरलेली आहे बघा. तर असं काही अरेंजमेंट आहे, किती छान वाटते मस्त. तर तुम्ही चार तासासाठी किंवा आठ तासासाठी घेऊ शकता. पैसे मी तुम्हाला सर्व सांगेल या ब्लॉगमध्ये. आता फक्त अजून आतमध्ये अरेंजमेंट काय करतो ते तुम्हाला दाखवतो बघा. त्यासाठी आपण मुंबईवरून बघा ती रिंग आणली होती, ती मी आता पहिली डेकोरेट करून घेतो.
अशी सर्व अरेंजमेंट मी करतो. आता रिंग पूर्ण रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवतो मी आता. आणि बाकी सर्व इकडे बघा, आपण एवढं सर्व मुंबईवरून आणलं होतं ते ह्याच ह्याच्यासाठी आणलं होतं की आपल्या होमस्टेमध्ये जे गेस्ट येतील त्यांना पण फोटो काढता येईल आणि काय फंक्शन असेल तसं पण हे यूज होईल, टू इन वन यूज होईल याचा. चला ते बघा तिकडून सर्व हे सर्व क्लीन होतं आहे आणि तिकडे सर्व क्लीन होतं आहे सर्व. आता इथे बघा फॅन लावलेले आहेत, हा फॅन फिरणार आणि सर्वांना इथे हवा येणार.
हो.
तिथे ते इथे हा फॅन लावला आहे, तिथे असं बसलं.
आणि बाहेरची हवा असेलच थोडी थोडी.
हो आता हा बेड आपण कोपऱ्यात सरकवायचा आहे. लय वजन आहे. ते मम्मी ते दिवाळीमध्ये काय हे करतात पायाखाली?
कार्टी चिरोटे भरपूर होते तिकडे, मग असे काढले नाही तेव्हा किती वेली.
हां हे बघ इथे एक, हे बघ खाली तिथे एक.
हा हा मी काजलला सांगितलं एवढे एवढे आले असते टोपलाभर.
ही बघ कार्टी, ही बघ, ही बघ, ही बघ कार्टी.
याला कार्टी बोलतात गावाला, त्याचे चिरोटे बोलतात.
<laughs>
ही कार्टी.
तू कार्टा.
होय होय, दिवाळीला लागतात ते.
सर्व.
चला आपण आता दिवाळी साजरी करूया काय?
हा काय दिवाळी आपण बनवतो ना इकडे.
आता एक दिवाळी साजरी करूया. हा.
हे बघ इथे पण आहे बघ.
केवढा बघ मोठा. अजून एक आहे.
चला सर्व क्लिनिंग क्लिनिंग प्रोसेस चालू आहे इकडे. आणि आम्ही बघा मधोमध उभे आहे इकडे एकदम. बघा गवत कापायचा कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिला आम्ही.
आम्हाला जड आहे मशीन.
हे आमचे कामगार बघा.
मशीन जड आहे.
हा मशीन जड असते आणि हे ब्लेड आहे ना, ह्याच्याने सर्व आता
होय, जड आहे इकडे, जड आहे एवढं धरून कसं उचलतात काय माहिती.
ते मग असे बांधतात असे ह्याला.
बांधतात काय
हो चला काव्या,
हम्म, काय?
त्यातून कुठून आलंय काय माहिती ते ना.
हे बघा सर्व कटिंगचं काम सुरू आहे.
कुठलं आहे ते झाड फणसीचं.
हां ते पण कापून टाका, तेच बोलणार होतो.
हा ते सांगितलं मी त्यांना मगाशी.
ये.
एवढ्यापर्यंत पूर्ण. परवा आपल्याला कसं आतमध्ये येता येत नव्हतं, बघितलं ना, आपण तिथे थांबलो होतो ना,
हो. आता क्लिअर झाली जागा.
आपल्याच गावातले आहेत.
खाली जावा.
आता आम्ही बघा अशा सर्व कामामध्ये बिझी असणार. जसं काम होईल तसं आम्ही तुम्हाला दाखवत राहू. आणि लवकरच आपल्यावरती फंक्शन पण होणार आहे, त्याची अरेंजमेंट पण मी तुम्हाला दाखवली. वरती पण फंक्शन, बाजूला पण फंक्शन, आपल्या आतमध्ये पण recipe शूट होणार आहे. रेसिपीज पण रेसिपीज पण तुम्हाला येत राहणार आहे.
सगळीकडे काय नाही काय चालूच राहणार आहे आता.
ओके, तर तुम्ही व्हिडिओला बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा चॅनल
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.
आणि घंटी वाजवा.
आणि आपली बुबूला बघा, काळू आहे.
हे बघ आमची पाव काळू आहे.
तिचं नाव काळू नाही खरं, कळी नाव आहे तिचं.
हां
हा कळी, आपण काळू बोलतो, समजतं तिला.
हां, पण ती समजते. हे काळू बघ.
हे बघ, हे बघ. <laughs>